काढणं म्हणजे शॉर्ट व्हिडिओ काढायचे होते जादूचे. तर पावसामध्ये बी थोडंसं भिजलात.
आणि कारला अशा पद्धतीने केल्यावर बिलकुल पण कडू लागत नाही.
माझी माझीच हेअरस्टाईल मला तर चांगली वाटते, असं कट काढला की. <laughs> तर असं
प्लेट झाकून ठेवलं होतं कारला, आता पूर्ण सुजलेलं आहे, पाहू शकता.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्हा सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळची वेळ आहे आणि आम्ही खूप लवकर बाहेर आलेलो आहोत, कारण नाश्ता करण्यासाठी ह्यांना आहे आज सुट्टी. तर बाहेर म्हणलं इडली वडा खावा म्हणून त्यासाठी बाहेर आलेलो आहोत. तर माझा चेहरा जरा जास्त सुजलेला वाटत आहे, कारण अंगातल्या अंगात दुखल्यासारखं पण होत आहे, असं कणकणी आल्यासारखं. तर पाहू शकते आपला इकडं गरम गरम वडा होत आहे. तर ही आहे चटणी, इडली आणि वडा. आणि ह्यांनी घेतलेले आहेत पोहे. तर ह्यांना पोहे खाऊ वाटत होते त्यामुळं. आणि नंतरच आम्ही लगेच इकडं आलेलो आहोत कपड्याच्या दुकानामध्ये. तर काय घेणार आहोत ते व्हिडिओमध्ये बघा. तर दोघांना पण दोन टॉवेल घेतलेले आहेत, त्यांची टॉवेल खराब झाली होती आणि माझी तर गावाकडे विसरली होती, त्यामुळं मग त्यांना ते अशी थोडीशी छोटीशी शॉपिंग केलेली आहे आम्ही.
तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच, सकाळी मस्तपैकी ह्यांना आज सुट्टी आहे. तर सकाळी मस्त बाहेर जाऊन आम्ही नाश्ता केलेला आहे. तर आणि थोडीशी शॉपिंग पण केली सकाळी सकाळीच, ज्या गोष्टी नव्हत्या त्या घेतल्या. आणि आता तिकडून आल्यानंतर थोडंसं रिलॅक्स झालं 5-10 मिनटं. आणि नंतर लगेच आता इकडं शॉर्ट व्हिडिओ बनवण्यासाठी आलेले आहोत जादूचे, तुम्हाला एंटरटेनमेंट करण्यासाठी. तर थोडेसे शूट करतात आणि नंतर घरी जातात. पाऊस नाही तोवर मुलं जाऊन यावं. तर इकडं आलेले आहेत मस्तपैकी. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करायचा आहे.
तर हे आहे ॲपलचा ज्यूस, थोडंसं प्यावं म्हणलं एनर्जेटिक फील होण्यासाठी.
तर हे कारले, आता कारल्याची बनवायची आहे भाजी.
हे पिल्यानंतर दुसऱ्या कामाला लागले मी.
तर आता सध्या कडू लागू नाही म्हणून चिरून ठेवते. आणि एक लिंबू आहे, लिंबू पिळायचं आहे. तुम्हाला दाखवतेच रेसिपी. अशा प्रकारे मी कारले असे गोल शेपमध्ये कट करून घेत आहे, चिप्ससारखे. तर ते एक लिंबू कट करून घेतलेला आहे आणि त्याच्यामधल्या बिया पण काढलेल्या आहेत. मग आता असतील एक दोन. तर त्यानंतर कारलं धुताना काढायच्या. तर आता काय करायचं आहे आपल्याला, जास्त क्वांटिटीमध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हळद पण जास्त टाकून घ्यायची आहे आणि लिंबू पिळून ते पूर्ण मिक्स करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आणि 10-15 किंवा अर्धा तास ठेवून द्यायचं असंच. नंतर धुवून याची भाजी बनवायची असली भाजी बनवायची, चिप्ससारखं बनवायचं असेल तर मोकळं पण बनवायचे. आणि कारलं अशा पद्धतीनं केल्यावर बिलकुल पण कडू लागत नाही, ही माझी खात्री आहे. खूप छान लागतं टेस्टीला. तर तुम्ही हे नक्की असं ट्राय करून बघा.
नाश्ता वगैरे तर बाहेरच केला होता सकाळी, तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही नंतर तिकडून आल्यानंतर व्हिडिओ काढणं म्हणजे शॉर्ट व्हिडिओ काढायचे होते जादूचे, तर त्याच्यासाठी बाहेर गेला होतात. आणि तिकडून येताना अचानकच पाऊस आला, तर पावसामध्ये बी थोडंसं भिजलात. <laughs> मग त्याच्यामुळं मी चेंज वगैरे केले कपडे आणि आता अशी तयार झालेली आहे. माझीच हेअरस्टाईल मला तर चांगली वाटते, असं कट काढला की. <laughs> तर असो, तर आता मला करायचं आहे स्वयंपाक. आता मी कणिक मळून घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते. चपात्या करायच्या आहेत आता. तर इथं पीठ मळून घेतलेलं आहे, मला आता चपात्या बनवायच्या आहेत. तर चपात्या वगैरे बनवून घेते. आणि कारले पण मी चिरून ठेवलेले आहेत, ते मस्त मॅरिनेट होतात, म्हणजे त्याचा कडूपणा जाते. तर तुम्हाला ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर
तर माझ्या इथे चपात्या आता बनवून झालेल्या आहेत. तर आता आपल्याला कारल्याची भाजी करायची आहे. तर कारलं मॅरिनेट होण्यासाठी जे ठेवलं होतं ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता इथं ठेवलेली आहे कढई. पहिल्यांदाच कारलं टाकायचं आहे आणि त्याचं थोडंसं पाणी जे ओलं ओलं आहे ते आटल्यानंतर
आपल्याला त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर आपण थोडंसं मीठ टाकून पण छान असं परतवायचं आहे. मऊ असं झालं ना, लाल लाल कलर आला ना त्याला लगेच मग आपल्याला मसाले वगैरे ॲड करायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी आता मीठ टाकून घेतलेलं आहे, हळद टाकलेलं आहे आणि मस्त छान असं त्याला परतवून घेतलं आहे. तर पाहू शकता असंच आपल्याला परतवून चांगलं शिजू द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मसाले ॲड करायचे आहे. त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे लाल तिखट. तुम्ही जे मसाला घरगुती टाकतात कांदा लसूण मसाला ते टाका. मी टाकलेला आहे घरगुतीच मसाला आपला, कांदा लसूण मसाला पुडीमधला टाकलेला आहे आणि लाल तिखट. नंतर आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तुम्हाला जेवढं क्वांटिटीमध्ये टाकायचं आहे तेवढं टाकू शकता. तर ते टाकल्यानंतर छान असं हलवून घेतल्यानंतर आपल्याला पाणी जेवढं हवं आहे तेवढं पाणी टाकायचं आहे. तर मला जेवढं पाहिजे होतं तेवढं मी पाणी टाकून घेतलेलं आहे त्यामध्ये. आणि नंतर आपल्याला हे प्लेट झाकून शिजण्यासाठी ठेवायचं आहे.
तर प्लेट झाकून थोडंसं 2-4 मिनटं आता आपण शिजू देते कारलं छान.
तर पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये.
प्लेट झाकून ठेवलं होतं कारलं, आता पूर्ण शिजलेलं आहे. पाहू शकता उकळी कशा प्रकारे सुटलेली आहे. तर मी आता गॅस बंद करते आणि थोडं 2-3 मिनटं प्लेट झाकते आणि मस्तपैकी जेवण करतात आता गरम गरम.
तर बाहेर पाहू शकता पाऊस किती जोरात चालू आहे. तर आणि मस्तपैकी कारल्याची भाजी पण रेडी झालेली आहे आणि एवढं थंड वातावरण झालं आहे, त्यामध्ये गरम गरम मस्तपैकी जेवण करायचं आहे.
तर कारल्याची भाजी बघा आपली किती चमचमीत दिसत आहे. तर आता वाढून घेत आहे आम्हाला जेवणासाठी. इकडं काकड्या मी कट करून घेतलेले आहेत, त्याबरोबर लिंबू पण आहे आणि मीठ पण आहे चवीनुसार आपल्याला लागलं तर घेण्यासाठी. नंतर जेवण वगैरे मस्तपैकी झाल्यानंतर कारल्याची भाजी ती एकदम नंबर एक झाली होती. नंतर मी गोळी पिऊन घेत आहे माझी, जी की जेवणाच्या नंतरची आहे. तर खूप उशिरा म्हणजे दुपारच्या नंतर खूप उशिरा 4, 5, 5, 5:30 वाजले असतील जेवण करून घेतलेले आहेत. त्यानंतर थोडासा आराम आणि संध्याकाळी थोडासा लाईट लाईट थोडंसं डिनर करावं म्हणलं. तर हे बाहेर गेले होते तर त्यांनी पार्सल त्यांनी चायनीज आणलेली आहे. त्यानंतर स्वीट डिश पण आहे, तर ती कोणती तर त्यांनी जलेबी आणलेली आहे. तर हे होतं आमच्या दिवसाचं रुटीन आजचं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा.